काका ढोबळे, राम खाडे, आमचे ॲडव्होकेटजी जाधव साहेब, मीनाक्षीताई पांडुळे, शोभाताई पिंगळे, कोणचा तरी राहू द्या, एक काही होत नाही. माझा आवाज चांगला येतोय, तुम्ही काळजी करू नका, जरा दम धरा. व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे थोरवे सर, जेवढ्यांनी या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टीकडे पक्ष पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, परंतु उमेदवारी मागे घेऊन उमेदवारी न भरता पक्षाच्या दिलेला आदेश शिरसावंत म्हणून ज्यांनी काम करत आहेत असे आमचे सर्व व्यासपीठावरील उमेदवार. आणि या आष्टी विधानसभा मतदारसंघातील सर्वात मोठी बाजारपेठ असणाऱ्या कडा या गावी जमलेल्या सर्व या विधानसभा मतदारसंघातील मतदार आणि बंधू भगिनींनो, पहिल्यांदा तुम्हाला मी बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं मला या मतदारसंघामध्ये जे मतदान तुम्ही केलं त्याच्यासाठी मी तुमचे आभार मानणार आहे. तुमच्या मताच्या ताकदीवर मला बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून आदरणीय साहेबांनी उमेदवार म्हणून तिकीट दिलं आणि तुम्ही लोकसभेमध्ये मला पाठवलं. त्यामध्ये तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे, आदरणीय साहेब असतील, पार्टी असेल, यांनी आदरणीय महबूब शेख यांना उमेदवारी देऊन तुमचा आमचा सर्वांचा सन्मान करायचं काम केलंय. आपण सर्वजण शेतकरी आहोत, शेतमजूर, कष्टकरी, एक सर्वसाधारण घराण्यातील ग्रामीण भागातील सर्व लोक आहोत. या ग्रामीण भागातल्या एका अल्पसंख्याक कार्यकर्त्याला आदरणीय साहेबांनी या विधानसभेची उमेदवारी दिली. आदरणीय साहेबांनी तुमच्यावर जिम्मेदारी दिली. आदरणीय साहेबांवर प्रेम करणारा हा मतदारसंघ, हा तालुका, हे गाव, या सर्वांच्या ताकदीवर, तुमच्या सर्वांच्या मताच्या अधिकारावर, तुमच्या सर्वांच्या भरवशावर आदरणीय महबूबभाईला या पार्टीची उमेदवारी दिली. तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही सर्वांनी एक ताकदीनं या महबूब शेख यांना निवडून आणायचे. आणणार का? अरे मागचे जरा दुसऱ्या पार्टीचे आहेत का? धन्यवाद. मी तुम्हाला सर्वांना एक सांगणार आहे, विधानसभेची निवडणूक सुरू झाली, महायुतीकडे ड्रामा सुरू झाला. ते म्हणते ह्याला उमेदवारी, ती म्हणते त्याला उमेदवारी, ती म्हणते त्याला उमेदवारी, प्रत्येक जण म्हणते मलाच उमेदवारी.
महायुतीकडे ज्यांनी लोकसभेला काम केलं असे चार पाच उमेदवार इच्छुक होते, ते उमेदवार राहिलेत. आपल्याकडे मात्र एकच उमेदवार आहे. आपल्याकडे कुणी बंडखोर नाही, कुणी अपक्ष नाही, सर्व जे आहे ते आपला एकमेव उमेदवार आहे महबूब शेख. त्यांच्याकडे एक भारतीय जनता पार्टीचा उमेदवार. ताई, आमच्या मतदारसंघामध्ये महायुतीची बिघाडी झालेलं चित्र स्पष्ट केलं जात आहे. कारण एक घड्याळावरला उमेदवार ज्याला या मायबाप जनतेनं मागच्या निवडणुकीमध्ये निवडून सभागृहात पाठवलं होतं, असे एक उमेदवार आहेत. परत एक अपक्ष उमेदवार आहेत. कमीत कमी तीन उमेदवार तरी काउंट करायसारखे आहेत. आता बाकीचे काही काउंट करायसारखे नाहीत. पुन्हा काही खेळ करून उभे केलेले आहेत. व्यासपीठावरील सर्व नेतेगणांना मी सांगू इच्छितो आणि आपल्याला पण सांगू इच्छितो की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसे जशी कला करीत होते, जो जो खेळ करायचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला, तोच खेळ या निवडणुकीत सुद्धा त्यांनी मांडलाय. बघा, हे पत्रक आताच लंके साहेबांनी दाखवलं. असं पत्रक आता इथं कड्यात आलंय, काल आष्टीत होतं, उद्या ते पाटोद्यातील, शिरूरमधील. कारण यांना दुसरं कला करण्याशिवाय कामच काही येत नाही. आपल्याकडे म्हणते रंडीचा डाव, तसा डाव खेळायची ही माणसं आहेत. यांना सरळ सरळ फाईट आउट करताच येत नाही, सरळ सरळ जिंकताच येत नाही. म्हणजे काहीतरी कला करायची, काहीतरी खेळ करायचा, पण तुमचाच खेळ त्याच्यात होणार आहे. कारण जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची लाज वाटती. तुम्ही तीस वर्ष कुणी आमदार होतं, कुणी एकवीस बावीस वर्ष आमदार होतं, कुणी पाच वर्ष आमदार होतं. एवढे वर्ष तुम्ही आमदार असताना घरोघरी फिरताय, दारोदारी फिरताय की आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या. पण तुमचा सर्वांचा नंबर कुणाचा चौथा आहे, कुणाचा तिसरा आहे, कुणाचा दुसरा आहे, एक नंबर आमचाच आहे. तुम्ही आमदार राहिलात. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या मतदारसंघाला काय नाही दिलं. आदरणीय जेवढे कामं झाले, कुणी म्हणतंय मी केलं, कुणी म्हणतंय ती केलं. मी आता ग्रामीण भागाचा दौरा करीत येत होतो सकाळपासून. ज्या ज्या गावात जाईल त्या त्या गावामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असेल, ज्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं त्या काळात तिथं विकास झाला. विकासाची जी कामं झाले त्या काळात झाले. वाढप्या कुणीही असो, पण स्वयंपाकाचं सामान आदरणीय पवार साहेबाचं होतं. त्याच्यामुळे पवार साहेबांनी हे कामं केलेत. त्याच्यामुळे आदरणीय पवार साहेब या मतदारसंघावर किती प्रेम करतात आणि तुम्ही किती प्रेम करतात हे चित्र आज या सभेच्या माध्यमातून दिसतंय. आदरणीय साहेबाला यायला सुद्धा त्या दिवशी उशीर झाला तरी पण खचाखच सभागृह भरून तुम्ही साहेबाच्या सभेला सुद्धा हजर राहिलात. आज सुद्धा तोच उत्साह, तोच जिद्द आणि तेच तुमची चिकाटी की आज सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही महबूबभाईच्या सभेच्या विजयाची नांदी ठरवणारी या सभेला उभा राहिलात. तुमचं सर्वांचं कौतुक आहे. आज हे फक्त लोक आष्टी तालुक्यातील आहेत. पाटोदा तालुक्याचे लोक म्हणत होते येताना मला आम्हाला काय दिलं नाही, आम्हाला का बोलवलं नाही, आम्हाला का सांगितलं नाही. शिरूर तालुक्याचे तसंच म्हणत होते. पण त्याचं कारण असं होतं की उद्या आदरणीय जयंतदादांची सभा पाटोदा इथे सकाळी साडेनऊ दहाला आहे, त्याच्यामुळे ते लोक तिथे येणार. या आष्टी विधानसभेतल्या आष्टी तालुक्यातील नव्हे ते कडा गावातीलच लोक असल्यासारखे कडा सर्कलची सभा एवढी मोठी आहे. विरोधकांनी बघायला पाहिजे की तुम्ही काय काय काम केले, काय दिवे लावले, त्याच्यामुळे एवढे लोक तुमच्या विरोधात जात आहेत. या लोकांसाठी सरकार मायबापनं काय केलं? सरकारच्या बाबतीत बोलायचं झालं तर या फसवेगिरी करणारं सरकार आहे, जुमलेबाज सरकार आहे. शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस आपल्याला सांगितलं होतं की कुठला शेतमालाच्या हमी हमी भाव देऊ. शेतकऱ्यांच्या बाबतीत दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, हरभऱ्याला भाव नाही, कापसाला भाव नाही. मग शेतकऱ्याला धार्जिन असणारं सरकार आहे का? शेतकऱ्याला धार्जिन नसणारं हे सरकार आहे. मागच्या काळामध्ये दोन हजार चौदाला या मतदारसंघातील काही लोक बरेच काही बोलत होते आणि बीड जिल्ह्यामध्ये एक दिंडी काढली गेली. आताचे असणारे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आजच्या लोकसभेतल्या उमेदवार आता विधान परिषद आलेले आदरणीय ताई आणि एक पाशा पाटील नावाचं तिकडलं पार्सल, अशा तिघा जणांनी अष्टगंध लावून टाळ घेऊन किती ढोंगी एक दिंडी काढली आणि दिंडी काढून सांगितलं की शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव हे सरकार देत नाही, कारण त्यावेळेस आपलं सरकार होतं. कापसाला दहा हजार भाव दिला पाहिजे, सोयाबीनला आठ हजार भाव दिला पाहिजे, तुरीला नऊ हजार भाव दिला पाहिजे. असे उलघाना करणारे लोक आज दहा वर्ष झालं सोयाबीनचा भाव किती आहे? किती आहे? अरे चौदा चौतीसशे रुपये, अडोतीसशे रुपयाच्या आत. आणि आपल्या त्या काळात तरी सात आठ हजार होतं, ही वरडत होते त्यावेळेस. आज कापसाचा भाव पाच हजार. या सर्व गोष्टी फक्त बोलायसाठी, आपल्यासाठी काहीच नाही. आता दुधाच्या बाबतीत सांगतात ते आम्ही अनुदान देऊ, अरे डायरेक्ट भाव द्या.
पण नाही. कांद्याच्या बाबतीत असंच केलं केंद्र सरकारने, एक धोरण काढलं की कांदा निर्यात बंदी. कशामुळे निर्यात बंदी? आपल्याकडे कांदा जास्त झाला की शासन काढतंय निर्यात बंदी. निर्यात बंदी केली आणि कांद्याचा भाव पार कोसळून गेला. आपल्या मायबाप शेतकऱ्यांनी स्वतःच्या मुलाप्रमाणे जपलेला हा कांदा, त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या संसाराचा वांदा झाला. हे कुणी करायचं काम केलं तर ते देवेंद्र फडणवीसनी केलं. त्याच्यामुळे या देवेंद्र फडणवीसना सांगितलं पाहिजे की दादा तुम्ही आता तुमच्या पायाने घरी जा, आम्ही लावायची वेळ येऊ देऊ नका. एवढंच नाही तर या आदरणीय आमचे आदरणीय दादा बऱ्याच वेळेस म्हणले कांद्याने लोकसभेत वांदा झाला, मग दादा तुम्ही आता काय केलं? काहीतरी झालं बदल? काहीच बदल नाही. आता परत कांदा आणखी तसाच आहे. एक्स इम्पोर्ट करायला परवानगी द्या, आता एक्सपोर्ट तर करत नाहीत. साखरेची निर्यात बंदी घातली का तर यात साखरेचा तुम्हाला जास्त मध्ये येत नाही जर आष्टी तालुक्याला, पण साखरेला सुद्धा निर्यात बंदी घातल्यामुळे साखरेचे दर खाली आले, म्हणून ऊसाचा तीनशे रुपयांना भाव कमी झाला. या मतदारसंघामध्ये या मी जे तीन लोकप्रतिनिधी मागच्या काळात होते त्यांना माझी एकच सवाल आहे की बाबा हो, तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही एखादा साखर कारखाना तरी उभा केला? एकट गुऱ्हाळ जमिनी मात्र हा इकल्या हणल्या, काय म्हणायचं ते म्हणा, मला काय म्हणायचं, कुणी इकल्या कुणी हणल्या, ज्यांनी करायला त्यांना करू दिला नाहीत. एखादी एम I D C. पण तुम्हाला सर्वांना मी साहेबाच्या समोर पण त्या दिवशी सांगितलंय, आज पण सर्वांना संबोधित करण्याला सांगतो, आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये साहेबांच्या परवानगीने मी एक नवीन साखर कारखाना उभा करणार असा शब्द तुम्हाला त्या दिवशी दिला. आणि एवढंच नाही तर या मतदारसंघात महबूब शेख की आमदार झाल्याच्या नंतर आपलं सरकार आल्यानंतर एम I D C चालू करू, ज्या एम I D C मध्ये आमच्या तरुणाच्या हाताला काम मिळेल. त्याच्यामुळे बाकी टीका टिप्पणी न करता यांना सर्वांना माझा एक सवाल आहे, तीन
एक सांगा की आजपर्यंत कोणीही एअरपोर्ट मागितला नव्हता जो तुम्ही पहिला मागितला.
आपल्या भाषणात नाही, आपल्या भाषणात सांगा. या आपल्याला एकच सांगायचंय, या सर्व गोष्टी करत असताना विकासाचं काम आपल्याला करायचंय. माझ्या नेते आदरणीय ताईंनी सांगितलं, बीड जिल्ह्यामध्ये खासदार काय काम करतो असं आमच्या एका केजच्या महाशयाने बोलला. आता खासदाराचं काम त्याला अगोदर तपासाय पाहिजे, खासदाराचं काम काय, खासदाराचं काम काय याचा अभ्यास करा आणि त्याच्यानंतर बोला. खासदाराचं काम आहे रेल्वे आणणं, रेल्वेसाठी केंद्राच्या निगडीत जे विषय आहेत ते खासदाराचं काम आहे. या जिल्ह्याला आमच्या जन्मापासून पन्नास वर्ष झालं रेल्वे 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 म्हणतो, पण मी खासदार झालो शपथ घ्यायच्या अगोदर अठरा जूनला बैठक घेतली आणि तेव्हापासून आतापर्यंत बत्तीस किलोमीटर रेल्वेचं काम पुढे नेलं. ट्रायल घेतली, चाचणी घेतली, विंगणगाव पर्यंत रेल्वे नेली. या मतदारसंघातले नॅशनल हायवेचे काम बंद पडलेले चालू केले, काही टेंडर टर्मिनेट करून नवीन करून नवीन चालू करतोय. नवीन नॅशनल हायवे घेण्यासाठी परवाच आम्ही पत्र दिलं. आदरणीय ताई आमच्या सोबत नेत्या म्हणून संसदेत असताना जे काही केंद्रातला निधी आणायचा त्याच्यासाठी प्रत्येक मंत्र्याकडे घेऊन जातात. हे खासदाराचं काम आम्ही केलं. या जिल्ह्यामध्ये ताई चारशे बत्तीस टावर नवीन उभं करायचं काम तुम्ही शिंदे साहेबांकडे मला घेऊन जाऊन ते करून दिलं, त्याबद्दल तुमचे आभार मानणार आहे. जिल्ह्यामध्ये नवीन चारशे बत्तीस टावर आपल्याला मंजुरी मिळालेली, जिथे की आपल्याला आज देश एवढं इंटरनेटचा जमाना आहे, पण आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच गावात नेटवर्कच नाही. मी ज्या ज्या वेळेस प्रचाराला गेलो त्या त्यावेळेस लोक म्हणायचे आमच्याकडे फोन चालत नाही, तेवढं फोनचं सांगा, वाड्या तोंड्या डोंगरामध्ये. मग हे काम खासदाराचं आहे, हे खासदारानं काम केलंय. अरे तुम्ही आमदार म्हणून फक्त पाण्यावर राजकारण करणं, हे नबी केलं, ते नबी केलं, ते नबी केलं, सगळ्यांनी पाणी पाणी पाणी, एकोणीस टीएमसी पाणी आणि काय आणणार काय आणणार काय आणणार, पण पाणी आणायचं काम, टेंडर करायचं काम कुणी केलं असेल तर जयंत दादा ज्या दिवशी महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्री असताना जलसंपदा खात्याचे मंत्री होते, त्यांनी एक पॉईंट अडुसष्ट टीएमसी पाणी आणि चौदाशे अडुसष्ट कोटी रुपये बजेट दिलं आणि त्याचं टेंडर काढलं, त्याच्यासाठी ते काम चालू झालं. आणि त्याचं श्रेय तुम्ही घेताय, तुम्हाला काही करता येत नाही. मग तुम्ही दोघांचे भांडणं दाखविता, दोघाचा वाद दाखविता आणि करता काय, तर काहीच नाही. त्याच्यामुळे तुमच्या सर्वांचा बिघाड होणार आहे, ती गाडीचा बिघाड. आणि आदरणीय महबूबभाई शेख यांचा चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला महबूब शेख यांना मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे. तेवढाच मी तुम्हाला सांगायला आलोय. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद खासदार साहेब. आपण खऱ्या अर्थानं या आष्टी विधानसभा मतदारसंघातील जनतेला आश्वासित केलंय. राहिले.